मंगळवेढा नगरपालिका मतमोजणी वेळेस मंगळवेढा तालुक्यातील काही कार्यकर्त्यांनी काही गाड्यांचे सायलेन्सर काढून कर्णकर्कश आवाज काढत शहरामध्ये फिरत असताना त्यांच्यावर कारवाईचे आदेश दिलेत. दिनांक 21 डिसेंबर रोजी नगरपालिका निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर मंगळवेढा शहरात कर्णकर्कश सायलेन्सरचा वापर करून हुल्लडबाजी करणाऱ्या बुलेट, यामाहा, सुझुकी इत्यादी मोटरसायकल चालकांविरुद्ध मंगळवेढा पोलीस स्टेशन येथे दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच सदर गाड्यांचे मॉडिफाईड सायलेन्सर जप्त करण्यात आले आहेत. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक जोग यांनी सदर मोटरसायकल स्वारांना यापुढे अशा प्रकारचे हुल्लडबाजी करताना आढळून आल्यास कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी समज दिली आहे.